कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
संगमनेर तालुक्यातील मांडवे बुद्रुक या ठिकाणी मुख्यमंत्री वयोश्री आणि मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेचा फॉर्म भरणं यासाठी ग्रामपंचायत कार्यालयामध्ये कॅम्पचं आयोजन केलं गेलं. यावेळी ॲडव्होकेट अमित धुळगंड, तलाठी अक्षय ढोकळे, रंगनाथ धुळगंड, सलीम शेख, अंबादास खेमनर, ग्रामसेवक येळे, रईस आतार, नितीन भोसले यांची हजेरी होती. राज्यातील 65 वर्ष आणि त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनामध्ये सामान्य स्थितीत जगण्यासाठी आणि त्यांना वयोमानानं येणारे अपंगत्व, अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक सहाय्यक साधनं उपकरणं खरेदी करणं यासाठी योगा उपचार केंद्र स्वास्थ्य अबाधित ठेवण्यासाठी राज्यामध्ये मुख्यमंत्री वयोश्री योजना राबवण्यास मान्यता दिली गेली आहे. या योजनेसाठी ग्रामपंचायतनं मोफत फॉर्म उपलब्ध करून दिलेत. तर 24 ऑगस्टपासून मांडवे बुद्रुक ग्रामपंचायतमध्ये कॅम्प सुरू झालाय. याचा फायदा मांडवे बुद्रुक ग्रामस्थांनी घ्यावा असं आवाहन तलाठी अक्षय ढोकळे यांनी केलंय. Ramzan Shaikh, C news Marathi, Sakur.
राजपालचा sale म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.